गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. तुम्हाला आजचा दिवस तुमच्या मनासारखा आनंदात मस्त मजेत जावो अशी मी देवाकडे प्रार्थना करते. आज होता रविवार आणि रविवार असल्यामुळे आम्ही सगळी घराची साफसफाई करत असतो. रोज तर जमत नाही, मेस असल्यामुळे रोज जमत नाही साफसफाई करायला. तर मग रविवार असला की मग रविवारी मी जेवढं शक्य होईल तेवढं मी साफसफाई करत असते दर रविवारी. तर मी म्हटलं चला खिडक्या धुवून घेते. दर रविवारी मी खिडक्या धुवत असते, कारण फोडणी वगैरे देतो आपण तर ते सगळं खिडक्यांवर उडतं, त्याच्यामुळे मग मी दर रविवारी खिडक्या धुवून घेत असते. दर रविवारीच फ्रीज साफ करते. दर रविवारी म्हणजे रविवार हा ठरलेला असतो साफसफाई करण्यासाठी. इतर दिवशी काही जमत नाही, इतर दिवशी खूप पसारा, खूप म्हणजे शक्यच होत नाही एवढ्या पसाऱ्यामध्ये आणि मेसचे डबे असल्यामुळे. तर मग जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही रविवारी आवरतो. तर मी सकाळी उशिरा पाणी आलं होतं, आज 7 वाजता पाणी आलं होतं, त्याच्यामुळे मग पाणी जास्त वेळ होतं. म्हटलं चला खिडक्या धुवून घेते. मग पटापट मी खिडक्या धुवत होते आणि जेवढं शक्य होईल तेवढं मी साफसफाई करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे वाटतच नाही आमच्या घरी मेस आहे असं, फक्त माऊनी भिंतीवर चिरखडून वगैरे ठेवलं आहे तेवढंच हे वाटतं, पण मग बाकीचं साफसफाई दिसणार म्हणजे दिसणारच तुम्हाला. तर बघा मी अशा प्रकारे खिडकी धुवून घेत होते आणि ऊनही खूप येत होतं, ऊनही खूप चमकत होतं, थंडीही वाजत होती, ऊन पण येत होतं आणि थंडीही वाजत होती. तर बघा मी सकाळी सकाळी म्हणजे सकाळी जेवढे कामं उरकतील ना 10-12 वाजेपर्यंत किंवा 12 वाजेपर्यंतच तेवढे कामं सकाळी सकाळी करून घ्यायचे. म्हणजे सकाळी जी एनर्जी असती ना ती पूर्ण दिवसात कधी म्हणजे येतच नाही एनर्जी. मग सकाळी सकाळीच मी पटापट कामं, म्हणजे सकाळची एनर्जी वेगळीच असते. सकाळी खूप कामं होतात पण म्हणजे एवढ्या एनर्जीनी, आणि दिवसभरात मग आळस येऊन जातो. मग एकदाचं बसलं का मग कंटाळा येऊन जातो. त्याच्यामुळे मग मी एकामागून एक एकामागून एक कामं करत असते. एकदाची बसले का मग नको वाटतं काम करायला. तर अशा प्रकारे खिडक्या धुवून, आमच्या घरात पसारा खूप आहे, म्हणजे सामान खूप आहे, घर छोटं आहे आणि सामान खूप जास्त आहे असं झालेलं आहे. पण काही नाही, तर मेस असल्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करावंच लागतं. माऊ पण खूप पसारा करून ठेवते.
सगळेजण उठलेले, सगळे आपापले कामं आवरत आहे. कोणी आंघोळीला गेले, कोणी इस्त्री करतंय आणि मी खिडक्या धुवून घेत होते. तुम्ही पण आहे ना काय करायचं, सकाळी सकाळीच कामं आवरून घ्यायचे. सकाळी सकाळी ना जेवढे कामं आवरले जातात ना तेवढं चांगलं आहे आणि सकाळी फ्रेश पण वाटतं, कंटाळा पण येत नाही. आणि नंतर मग कुठं फिरायला जायचं असेल तर जाऊ पण शकता बाकीच्या वेळेमध्ये. मी गॅस पण घासून घेत होते, त्याबरोबरच म्हटलं आता पाणी उडालेलंच आहे, तर म्हटलं चला गॅस पण घासून घेऊ. अशा प्रकारे मी काम आवरते. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझं काही चुकत असेल तेही मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर नवीन नवीन आहे, थोडं ॲडजस्ट करायला मला टाईम लागेल. तर इथं माऊची पण आंघोळ झाली, यांची पण आंघोळ झाली, दोघं मिळून चहा टोस्ट खात होते. तर माऊचा चालला होता टाइमपास आणि तेही माझ्यासोबत बोलत होते. आई पण चहा घेत होत्या, ड्युटीवरून आल्या आता चहा घेत होत्या. आणि नाश्त्यासाठी आम्ही आप्पे केलेले होते, कारण मी डाळ भिजवलेली होती. तर म्हटलं उद्या रविवार सगळे घरीच असतात, म्हटलं मग आप्पे करू. तर आई आप्पे करत होत्या. आणि हे बघा, हे रविवारच्या दिवशी हे पण मला खूप मदत करतात. त्यांनाही सुट्टी असते ना, तर मग ते साफसफाई करायला मला मदत करतात. किती मस्त चकाचक फरशी आहे बघा. तुम्ही पण असं करू शकता पटकन आवरण्यासाठी. मग मला ओझरलाही जायचं होतं माझा ड्रेस आणण्यासाठी, तर ओझरला गेले होते मी.
मी आता आले माझा ड्रेस घेण्यासाठी. तर मी याच ताईंकडून ड्रेस वगैरे शिवते नेहमी. तर माझे सगळे ड्रेस तुम्हाला आवडतात ना, तर मी यांच्याकडून शिवत असते माझे ड्रेस. खूप छान ड्रेस शिवतात त्या. तुम्ही जर आसपास जर राहत असेल तर तुम्ही यांच्याकडं येऊ शकता ड्रेस शिवण्यासाठी.
Shravani boutique, VIP market, Ozar Meg.
हां, तर चला भेटते मी थोड्या वेळात तुम्हाला.
तर यांच्याकडे भरपूर प्रकारचे ड्रेस मटेरियल होते, म्हणजे हे ब्लाऊज पण शिवतात, ड्रेस पण शिवतात, खूप छान ड्रेस शिवतात. मला तर खूप आवडतात. मी यांच्याकडूनच ड्रेस शिवत असते. म्हणजे मी ना 12वीला होते, 12वीपासनं मी त्यांच्याकडे ड्रेस शिवायला टाकते. ड्रेस मटेरियल भरपूर प्रकारचे ड्रेस मटेरियल होते, बघू शकता तुम्ही ब्लाऊज पीस वगैरे. जर तुम्ही कोणी आसपास राहत असाल तर तुम्ही नक्की त्यांच्याकडे एकदा शिवून बघा. खूप छान शिलाई जास्त आहे, पण मग ड्रेस म्हणजे ड्रेस शिवतात. तर आम्हाला आमची जागाही बघायला जायचं होतं, तर रस्त्यामध्ये शेळ्या आल्या.
माऊला खूप आनंद होत होता शेळ्या बघून. हे बघा, छान वाटत होतं, असं वाटत होतं गावाकडेच आलेलो आहे. आम्ही आलो होतो जागा बघण्यासाठी. हे बघू शकता, ही आमची जागा आहे.
तर ओझरहून येता येता आम्ही जागा बघायला आलेलो होतो. म्हणजे 5 वर्षापूर्वी लग्न झालं होतं ना आमचं, तेव्हा आम्ही जागा घेतली होती. तर इथं इतके सारे भरपूर म्हणजे जेव्हा घेतली होती तेव्हा काहीच नव्हतं इथं. आता एवढी प्रोग्रेस झाली आहे. ही बघा, ही जी आहे ना, ही इथं आमची जागा आहे. आणि इथं आजूबाजूला इतकं छान वाटतंय, मस्त शांत शांत, आणि एवढे घरं झालेले आजूबाजूला. तर भविष्यात बघू विचार, जर नशिबाने जर साथ दिला तर बांधू आम्ही घर. बघा आजूबाजूला एवढे सारे घर आहे. घेतली होती तेव्हा काहीच नव्हतं इथं, काहीच नाही, सगळं प्लॉटच होते. आता सगळ्यांनी घरं बांधले. चला तुम्हाला दाखवते मी आजूबाजूचे घर. मी घरी आलेलो आहे, तर चहा पाणी वगैरे घेतो. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगला, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.